अजित पवार गट महायुतीसोबत गेल्याने भाजपमधलेच अनेक इच्छुक Sharad Pawar गटाच्या वाटेवर आहेत. त्यामुळे एकीकडे भाजपवर पवारांचा पक्ष फोडल्याचा आरोप होत असला तरी आता त्याची राजकीय परतफेड म्हणून की काय, पण पवारांनीच भाजपला गळती लावल्याचं बघायला मिळतंय. अजितदादांमुळे 21 मतदारसंघातले भाजपचे इच्छुक नाराज असल्याची चर्चा आहे. याआधीच घाडगे आणि पठारे पवार गटात डेरे दाखल झाले आहेत आणि त्यामुळे भाजपचं आणखीन कोण कोण गळाला लागणार अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत तब्बल 21 ठिकाणी राष्ट्रवादीचे आमदार भाजपला हरवून निवडून आले, पण मध्यंतरी अजित पवारांनी अख्खा पक्षच भाजपसोबत नेल्याने mahayuti बळकट झाली. पण आता त्याच अजित पवारांचे आमदार भाजपमधल्या अनेक इच्छुकांना विस्थापित करायला निघालेत, कारण महायुतीच्या जागा वाटपात समोरासमोर फाईट झालेल्या त्या 21 जागा देखील राष्ट्रवादीच्या विद्यमान आमदारांना जाणार हे एक उघड गुपित आहे. कदाचित म्हणून कागलचे समरजित घाटगे वाजत गाजत पवार गटात सामील झाले. इकडे पुण्यातल्या वडगाव शेरीतही माजी आमदार बापू पठारेंनी अनंत चतुर्दशीला सिल्वर ओक गाठून भाजपला बाय बाय केलं. आता आपण अशाच काही संभाव्य इच्छुकांच्या यादीवर नजर टाकूया, जे की एकतर पवारांच्या वाटेवर आहेत किंवा मग पडद्याआडून पवारांच्या संपर्कात असल्याची माहिती मिळते. भाजपचे विस्थापित पवारांच्या संपर्कात: इंदापूर हर्षवर्धन पाटील माजी मंत्री, कोपरगाव विवेक कोल्हे भाजप इच्छुक, वाई मदन भोसले माजी आमदार, नंदुरबार राजेंद्र गावित विजय गावितांचे बंधू, दौंड नामदेव ताकवले माजी तालुका अध्यक्ष भाजप. आणि याशिवाय इतरही अनेक जण असे आहेत की जे तुर्तास आपलं नाव चर्चेत येऊ देत नाहीत, पण प्रसंगी कुंपणावरून उडी मारण्याची त्यांची तयारी आहे. कदाचित म्हणूनच राष्ट्रवादीवाले देखील या संभाव्य इनकमिंगवर उघडपणे बोलायला तयार नाहीत. तसं पाहिलं तर अजित पवार गटातल्या काहींनी पवारांच्या दराऱ्यापोटी घरवापसी करणं आपण एक वेळ समजू शकतो, पण 2019ला मेगा भरती करणाऱ्या भाजपला पवारांनी पहिल्यांदाच गळती लावल्याचं बघायला मिळतंय. युती आघाडी होणार म्हटलं की बंडखोरी, पक्षांतरही होतातच, पण त्यातही थोरल्या पवारांचा पहिला प्रेफरन्स हा अजितदादा गटापेक्षा भाजपवाल्यांना अधिक दिसतोय. कारण एकतर त्यांना लोकसभेतील सहानुभूती विधानसभेतही कायम टिकवून ठेवायची आहे, त्यासोबतच पक्षातील निष्ठावान कार्यकर्त्यांना दुखवायचं नाहीये.